नमस्कार, आता परत मी तयार झाली आहे. सकाळी मांडव झाला, तुम्हाला दाखवल्याच नंतर मग मी आराम केला आणि आता मी तयार झाली, हे पण तयार झाले. आता आहे मेहंदीचा कार्यक्रम.
नमस्ते.
मी छान तयार झाली आहे, हे बघा.
एकदम भारी तयार झाली.
हम्म. <laughs> आणि आता माझी नवराई बाकीचे पण कसे तयार झाले मी व्हिडिओद्वारे दाखवते तुम्हाला. Pradnya ने पण काय ड्रेस घातला. तर आता सगळे तयार झाले आणि खाली आमच्या पार्किंगमध्येच आम्ही सगळं व्यवस्था केली, मंडप टाकलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवते. त्याच्यामध्ये कसा प्रोग्राम करतोय मेहंदीचा तो तुम्हाला दाखवते. तर चला, तर आता मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे.
इकडे बघ, इकडे बघ काय आलं.
बघू हात. हम्म, छान आहे. इकडं काढणं चालू आहे. आता जमतील सर्व, एक एक चालू आहे. Pradnya ची एका साईडला मेहंदी चालू होती. नंतर सर्व पाहुणे पण जमत होते. तोपर्यंत मग मी एक छानसं गाणं म्हटलं. मेहंदीचा कार्यक्रम होता त्यामुळे मी गाणं पण तसंच निवडलं आणि माझं क्षण खरंच फुलले फुलले रे क्षण माझे हे गाणं मी तुम्हाला रीलद्वारे नक्की दाखवेल, तुम्ही नक्की बघा. कॉपीराईट इश्यूमुळे मी आता या व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही. नंतर मग माझ्या भावाने पण छान असं गाणं म्हटलं. नंतर माझी भाची पूर्वा हिनेही छान मेहंदीच्या या कार्यक्रमामध्ये छान असं गाणं म्हटलं. नंतर माझ्या काकू ज्या संगीत टीचर पण आहेत आणि माझी बहीण यांनीही छान असं गाणं म्हटलं. इकडे सर्व गाणे म्हणताय आणि मग इकडे सर्व मेहंदी पण काढत होते. वातावरण छान असं संगीतमय झालं होतं. पाहुणे पण एक एक जमत होते. नंतर मग आम्ही ज्यांनी मेहंदी काढली होती त्यांनी आम्ही रील करण्याचा कार्यक्रम केला नवरीसोबत.
काढ स्माईल. आता सगळ्या सगळ्या.
मेहंदी वगैरे झाली, मग डी जेवर सर्व थिरकले. डी जेवरचे गाणे खरंच खूप मस्त लावले होते, पण कॉपीराईट इश्यूमुळे ते दाखवता येत नाही, त्यामुळे अशा बॅकग्राऊंड म्युझिकवरच ते दाखवते.
मेहंदीसाठी Pradnya ने हा हटके असा ड्रेस मागवला होता आणि खरंच छान दिसला तो तिला. तुम्ही सांगा कमेंटद्वारे की तिचा मेहंदीचा ड्रेस कसा वाटला ते. Pradnya ची मेहंदी ओली होती, मग ती सुकल्यानंतर आम्ही बांगड्या भरायचा कार्यक्रम केला थोडा उशिराच, कारण मग तिची मेहंदी त्या नवरीलाच पहिले घालावं लागतं सवाष्णा, म्हणून मग आम्ही तिला पहिले सुकू दिली तिची मेहंदी, मग आम्ही सर्वांनी बांगड्या भरल्यानंतर अशा प्रकारे आमचा मेहंदीचा कार्यक्रम खूप छान झाला. नमस्कार सर्वांना, मी खूप छान तयार झाली आहे. तुम्ही सांगा मला कशी तयार झाली आहे. बघा नऊवारीवर मस्त नऊवारी मी खास तुम्हाला चालूच आहे आमच्या घरात लग्न कार्य आहे. आज आहे माझ्या मुलीचा साखरपुडा. तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद असू द्या. साखरपुडा झाल्यावर लगेच हळद आहे आणि हळद झाल्यावर लगेच संगीत. तर आमच्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये तुम्ही सहभागी व्हा. मी सगळे व्हिडिओ तुम्हाला शेअर करणारच आहे. तर मी कशी तयार झाली, माझी साडी कशी ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता सगळे तयार होत आहे, मी तुम्हाला दाखवते कोण कोण कसं तयार झालं ते. तर चला आता बघा भाऊ, भाऊ सांगा तुम्ही
मी नवरीचा
हो बोल ना. मी नवरी.
नवरीचे
काय सांगू पण
अहो नवरीचं कोण तुम्ही?
नवरीचे कोण?
आत्याचा नवरा,
ओके आते भाऊ, मामा.
मामा बोला ना, मामा बोला.
आत मामा
हा
हा.
मामा
मी मोठी आत्या नवरीची.
हा हाय.
मी छोटी आत्या.
ओ
हा आहे बा, त्यांनी मेहंदीवर पण काढले छोटी आत्या.
आलं का व्हिडिओ मध्ये?
हा
मी नवरीची मोठी मम्मी.
ये
नवरीची बहीण. हा.
नवरीची बहीण मोठी
हा
तू तू
आणि ही छोटी
छोटी
आर्या बोल.
करवली.
कलोरी, आमची छोटी कलोरीने पण छान सगळ्यांनी नऊवारी घातलंय.
मी छोटी करवली.
थांबा मी सगळ्यांना दाखवते नऊवारी सगळ्यांनी कसं घातलंय छान.
बोल, मी छोटी करवली.
हे बा सगळ्यांनी छान नऊवारी घातलंय, सगळ्या घालून तयार. ताईने नाही घात, ताई तुम्ही नाही घातली. हम्म, आणि इकडं प्रतीक्षा. हाय. आता आणखी दाखवते कोण कोण छान कसं तयार झालंय. हाय.
हाय, मी नवरीचा भाऊ.
येस प्रतीक.
तुम्ही सगळे तयार झाले का? मी तयार झालेलो आहे आता.
येस चलो,
लवकरच आता आम्ही साखरपुड्याला तयार होणार आहोत.
होतोय होतोय.
लवकरच तुम्ही या सगळ्यांनी.
येस <laughs> चला चला.
आतुरतेने आम्ही तुमची वाट पाहतोय. चला.
मी नवरीची बहीण.
आता मस्त तयार झाली पिऊ पण.
Thank you.
चला आता अजून कोण कोण हॅशटॅग टाकलाय का?
Hashtag yes yes.
K P O हो बा, नवरा नवरीचे नाव टाकलंय माझ्या बहिणीने. चालेल, दुल्हन की सिस्टर बरोबर.
दुल्हन की सिस्टर.
आपण भेटू सर्वांना.
आज आहेत कपडे
बोला यशूबाई.
हाय, मी नवरीचा भाऊ.
ये दाखव नवरीचा भाऊ, मस्त मेहंदी काढली यशूने.
म्हणजे आजी
नवरीची पणजी बोला, नवरीची नव नवरीची आजी.
पणजी.
नवरीची आजी.
आता असं कसं दिसेल आजी, नवरीची आजी. हम्म.
हॅलो, मी नवरीचा मावसा.
<laughs>
हॅलो, मी नवरीची मावशी. हॅलो, मी नवरीची आजी. हॅलो.
झालं भाऊंचं झालं.
आतोबा. नवरीचा आजोबा.
येस, हाय मेन माणूस सांगा.
हाय, मी नवरीचे पप्पा.
पप्पा सगळे कार्यालय ते बिझी आहेत, लेट होतो नवरीच्या पप्पांना.
हाय, मी नवरीची मामी. हॅलो, I am नवरीची मावशी. हॅलो, मी नवरीची मावशी. हॅलो, मी नवरीची आजी.
हॅलो, मी नवरीची आजी. आजी आजी तरुण मावशी एकदम. आम्ही सर्व छान तयार झालो. नंतर आमचे जावाई करणपंत आले, त्यांची फॅमिली आली, कारण त्यांच्यामध्ये साखरपुडा करत नाही, तर हा साखरपुड्याचा कार्यक्रम सर्व आम्ही आमच्याकडे ठेवला होता. त्यांची एंट्री झाली. हे आमचे जावई कसे वाटतात ते कमेंटद्वारे नक्की कळवा. मग नंतर आम्ही त्यांचं ओवाळून स्वागत केलं. आम्ही सर्व सवाष्णी अशा उभ्या राहिल्या, मग मी त्यांचं ओवाळून स्वागत केलं, पूर्ण फॅमिलीचं पण. करणपंतांच्या फॅमिलीकडील काका काकू, मावशी, मामा, परत त्यांचे कझन्स सर्व आले. सर्वांचं ओवाळून हळदी कुंकू लावून स्वागत केलं. ह्या ज्या नाचता आहेत त्या करणपंतांच्या आजी आहेत. त्यांची एनर्जी पाहून तर सर्वांनीच आणखी थिरकायचा कार्यक्रम केला, म्हणजे सर्व थिरकले त्यांच्याबरोबर. हा Pradnya चा साखरपुड्याचा लुक, त्यांचे काही फोटो मी शेअर करते आहे. ज्योती आणि पंतांनी पूजा केली. नंतर करणपंत आणि Pradnya ची एंट्री समूने छान अशी प्लॅनिंग करून ठेवली होती. यांच्या त्यांच्या समूच्या बहिणी म्हणजे माझ्या भाच्या यांनी सगळ्यांनी मिळून छान असा डान्स बसवला आणि त्यांचं स्वागत केलं डान्स करून. हा पूजेनंतर जो नऊवारी लुक Pradnya ने केलेला आहे तो पण खूप छान आहे. ते फोटो मी तुम्हाला लास्टला शेअर करते, ते नक्की बघा. मी तुम्हाला संगीतपासूनचे सगळे फोटो शेअर करते, तरी तुम्हाला कसे वाटले ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.